श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. दररोजची देवपूजा हा आपल्यापैकी बऱ्याच ताई व दादांना पडलेला प्रश्न आहे आणि त्यातली त्यात अशी सुद्धा लोक आहेत की त्यांना वाटेल त्या दिवशी ते देवपूजा करतात. म्हणजे आठवड्यातून एक वेळा, दोन वेळा किंवा जेव्हा मनात आलं त्यावेळेला ते पूजा करणार आणि इतर दिवशी त्या देवांकडे बघणार सुद्धा नाहीत. आणि मग सगळीकडे काय की आम्ही खूप चांगले आहोत किंवा मी खूप देव देव करते, मग तरी सुद्धा माझ्यासोबतच असं का, माझ्यासोबतच वाईट का घडतं, हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. त्याचबरोबर देवपूजा मी नित्य नियमाने रोज करते, पण मला वाटेल त्या वेळेमध्ये कधी बारा वाजता केली, कधी अकरा वाजता केली, कधी दोन वाजता केली, सगळे कामं जे आहेत ते माझे आटोपून, म्हणजे माझे जेव्हा मिस्टर कामाला जातात, मुलं स्कूलला कॉलेजला जातात, मग तेव्हा मी रिकामी होते, मग त्यावेळेस मी देवपूजा केली. तर असं नाही, देवपूजा ही जी असते ती नित्य नियमाने रोज सकाळची जी सात्विक वेळ असते त्या वेळेमध्ये करायला हवी. आता त्या वेळेमध्येच का बरं, त्या सात्विक वेळ जी असते त्या वेळेमध्ये आपलं मन एकाग्र होतं, त्या वेळेमध्ये आजूबाजूला खूप काही गोंगाटा आवाज हे नसतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या डोक्यामध्ये विचारांचा गोंधळ नसतो. त्यामुळे अगदी मन लावून जी काही देवपूजा आहे पाच दहा मिनिटांची ती आपण करू शकतो यासाठी. आणि आपल्या घरामध्ये देवघर आहे, वाटेल तेव्हा पूजा केली, इतर दिवशी मग ते त्याच्यावर वाहिलेले फुलं तसेच, देव तसेच, जाळे पडलेले आहेत, देव म्हणजे ते पितळेचे देव तर वाटतच नाही, ते अगदी काळे पडलेले असतात, हिरवे पडलेले असतात. तर असं कधीच करू नका. भले तुमच्या घरामध्ये एक दोन तीन चार पाच देव असतील, एक मूर्ती असेल, तर नित्य नियमाने सात्विक वेळेमध्ये सकाळच्या त्याची देवपूजा ही आपल्याला करायलाच हवी. आणि देवपूजा करताना ती दररोज आपण पंचोपचार पद्धतीने करायला हवी. आता पंचोपचार पद्धत म्हटलं की बऱ्याच जणांना भीती वाटते की गुरुजींना बोलवावं लागतं, पंचोपचार पूजा म्हणजे खूप काही मोठी आहे, खूप वेळ लागतो आणि आमच्याकडे तर तेवढा वेळ नाहीये. पण असं नाही, जी पंचोपचार पूजा असते ती अगदी फक्त दहा मिनिटांमध्ये तुम्ही करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने सांगणार आहे. त्याचबरोबर मानस पूजा सुद्धा असते आणि षोडशोपचार पूजा सुद्धा असते. षोडशोपचार पूजा जी असते ती जेव्हा एखादे सणवार वगैरे मोठा दिवस असतो त्या दिवशी आपण करत असतो, पण पंचोपचार पूजा जी आहे ती नित्य नियमाने रोज आपल्या घरामध्ये व्हायलाच हवी. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये देवघर आहे, मग त्याला जाळजळमट लागलेले आहेत, देवावर तशीच वाळलेली फुलं पडलेली आहेत, तुम्हाला वाटेल त्यावेळेत तुम्ही देवपूजा करता, कधी करतच नाही, किंवा सोवळं ववळं काही जे नियम असतात ते तुम्ही पाळत नाही, मग अशा वेळेला काय होऊ शकतं की तुमच्या मुलांचे मुलींचे लग्न जे आहेत ते टिकत नाहीत, टिकले तर भांडणं होतात, संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येतात. त्यानंतर तुमच्या घरात माणसात माणूस राहत नाही, सगळे भांडणं करतात, त्यानंतर पैसा येतो पण तो टिकत नाही, किंवा घरामध्ये सतत आजारपण, एक झालं की दुसरं आजारी, दुसरं झालं की तिसरं आजारी, किंवा घरात शिकलेली मुलं असतात, मोठी मुलं असतात, ते कामधंद्याला जात नाही, सगळेच घरात बसून राहतात, जेवणाची वेळ एक वेग, परत कोणी कोणाला काही बोलणं, कोणी कोणाचा मान सन्मान न ठेवणं, या गोष्टी होतात. मग बऱ्याच वेळेला आपण काय करतो की कोणीतरी आमच्यावर काहीतरी केलं आहे, लोक आमच्यावर जळतात म्हणून आमच्यासोबत असं होतं, पण नाही, ही तुमच्याच कर्माची फळं आहेत. त्यामुळे आपल्याला जर चांगली कर्म करणं होत नसलं तर आपल्या स्वतःच्या हातून आपण स्वतःच्या घराण्याला आणि आपल्याला दोष लावून घेऊ नयेत. त्याच्यामुळे नित्यनियमाने रोज देवपूजा असतील, व्रत वैकल्य, घर स्वच्छ ठेवणं, ज्या काही गोष्टी असतात ज्याने आपलं आणि आपल्या कुटुंबियाचं भलं होतं, घरामध्ये सकारात्मक वातावरण राहतं, त्या गोष्टी आपण करायलाच हव्यात. आता रोजची देवपूजा करताना देव जे असतं, आपलं देवघर वगैरे जे असतं, किंवा आपण ताम्हण जमिनीवर ठेवतो आणि आपण बसायला पाट घेतला तर असं अजिबात करायचं नाही. नेहमी देवाचं स्थान हे वरती असावं आणि त्यांच्यापेक्षा थोडं तरी खाली का होईना आपलं स्थान असावं. त्याच्यामुळे तुम्ही जर पाट असेल आणि आसन असेल तर ताम्हण जे आहे ते पाटावर ठेवायचं आणि आपण बसायला खाली आसन घ्यायचं, या पद्धतीने करायचं आहे. म्हणजे देवांचं स्थान वरती आणि आपण थोडंसं खाली. त्यानंतर आता आपण बघूया की पंच उपचार पूजा म्हणजे काय. पंच उपचार पूजा म्हणजे पाच उपचारांनी केलेली देवपूजा. आता हे पाच उपचार कोणते आहेत, तर पहिलं आहे गंध, दुसरं आहे पुष्प, तिसरं आहे धूप, चौथा उपचार दीप आणि पाचवा उपचार जो आहे तो नैवेद्य. आता याच्यामध्ये एक चूक ही बऱ्याच जवळजवळ नव्वद टक्के लोकांकडून होते, ते मी तुम्हाला सांगणारच आहे. आपल्याला वाटतं की माझ्या प्रत्येकालाच बघा, तुम्हाला मला प्रत्येकाला वाटतं की माझ्या एवढं चांगलं कोणीच नाही, माझ्या एवढं दुसऱ्यांचं चांगलं करणारं पुण्यकर्म करणारं कोणीच नाही, किंवा माझ्याकडून काहीच चुका होत नाही, समोरचाच मला ओळखू शकत नाही. पण असं नसतं, आपल्या प्रत्येकाकडून कळत न कळतपणे काही चुका ह्या होतात. आणि वय कोणतंही असू द्या बघा, तरुण असू द्या, लहान असू द्या, मोठा असू द्या, म्हातारा असू द्या, जेव्हा ती चूक आपल्याला कळते तेव्हा त्याच्यामध्ये आपण बदल करायचे होतात. आणि यातली एक चूक जी आहे ती आपल्या बऱ्याच जणांकडून होते. तर सर्वात अगोदर देवांना आपण स्नान घालून घेतलं, आंघोळ घालून घेतली, त्यानंतर देव जे आहेत ते आपण देवघरामध्ये ठेवले. दिवा जो आहे तो सुरुवातीला लावून घ्यायचा. सुरुवातीला दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि देवांचे जे जुने फुलं आहेत, काल वाहिलेले जे फुलं आहेत ते सुरुवातीला आपल्याला काढून घ्यायचं. त्यानंतर देवघराखालचा जो कपडा वगैरे आहे तो स्वच्छ करून घ्यायचा. शंखामधील पाणी असेल ते घरामध्ये शिंपडून घ्यायचं वगैरे, हे सगळं करायचं. मंगल कलश देवघरात ठेवलेला असेल त्याच्या खालचं पाणी बदलून घ्यायचं, नारळ तो भिजवून घ्यायचा. या पद्धतीने नॉर्मल सुरुवातीच्या गोष्टी आहेत त्या करायच्या. आता देवांना स्नान घालून आपण देवघरामध्ये देव ठेवले. त्याच्यानंतर जी आपल्याकडे सहाण असते, सहाणवर आपल्याला गंध उघडायचा आहे आणि तो देवाला लावायचा आहे. हा झाला पहिला उपचार, म्हणजे गंध आपण देवाला लावलं. आता तुमच्याकडे सहाण आणि चंदनाचं लाकूड नसेल तर आजकाल ओले भिजवलेले सुद्धा गंध मिळतात किंवा कोरडे पण मिळतात, ते मिक्स करून आपण देवांना गंध लावला.
गंध लावल्यानंतर आपल्याला फुल आणि पत्री अर्पण करायचे असतात आणि सुरुवातीला पत्री अर्पण करायचे असतात आणि फुल नंतर अर्पण करायचे असतात. आता पत्री म्हणजे काय की जसं आपण गणपतीला बघा दुर्वा अर्पण करतो, महादेवाला बेलपत्र अर्पण करतो आणि बाळकृष्णांना आपल्या आपण तुळशीपत्र अर्पण करतो. तर हे काय करायचं की त्यांना अगोदर हे पत्री अर्पण करायचं आणि त्याच्यावर फुल ठेवायचं. अगोदर फुल आणि नंतर पत्री असं अर्पण करायचं नाही. हे फुलं जे आहेत पुष्प म्हणजे दुसरा उपचार पुष्प पत्री हे जे आहे ते सर्व देवांना आपण अर्पण करून घेतलं. ते त्यानंतर आता कालचे कालचे जे आपण वाहिलेले फुलं आहेत ते आपण जमा करून जमा करून घरामध्ये देवघराच्या आजूबाजूला कुठेतरी महिना महिना पंधरा पंधरा दिवस ठेवतोय, असं नाही करायचं. जे जुनं वाळलेले फुलं पत्री असतात त्याच्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची शक्ती जास्त असते, त्याच्यामुळे ते जमा करायचं. हा ठीक आहे, दोन चार दिवस दोन चार दिवस तुम्ही ठेवू शकता आणि नंतर ते निर्माल्यामध्ये टाकू शकता, पण घरामध्ये ते साचवून ठेवायचं नाही, मग आपल्याच घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढत जाते. आणि कधीही देवांना अर्पण करण्यासाठी सुकलेली फुलं कधीच अर्पण करायची नाही. बरेच जण काय करतात, काल देवाला फुलं अर्पण केली तर आज ती फ्रेश वाटतात म्हणून तीच फुलं ठेवतात, देवपूजा करताना काढून घेतात, परत तीच फुलं अर्पण करतात. तर असं चुकूनही करायचं नाही. देवांना रोज नवीन फुलं अर्पण करायची आहेत. ती फुलं जी आहेत ती खराब जागेमध्ये वगैरे पडलेली नसावीत, चोरून आणलेली नसावीत, कोणाशी भांडण करून आपण त्यांना चार शिव्या देतोय त्यांचं ऐकून घेतोय असं करून तुमच्याकडे फुलं नसतील ना तुम्ही वाहू नका, पण असं करून फुलं आहे आणायची नाहीत. कधीही वास घेतलेली फुलं जी आहेत ती देवांना अर्पण करायची नाहीत. आणि प्रत्येक देवाचं असं असतं बघा, कोणत्या देवाला कोणतं फुल प्रिय आहे त्या पद्धतीने तुमच्याकडे फुलं असतील तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही जी फुलं आहेत ते अर्पण करू शकता. हा झाला दुसरा उपचार. तिसरा उपचार म्हणजे धूप, म्हणजे अगरबत्ती, धूप जे काही आहे ते लावायचं आणि देवतेंना ओवाळायचं आहे. त्याच्यानंतरचा उपचार म्हणजे दीप. आता दीप म्हणजे आपण काय करतो की जो देवासमोर जी आपण दिवा लावतो, जो रोज आपल्या देवघरात असतो, तो समई असेल किंवा तो आपला उभा दिवा असतो, तो लावला म्हणजे दीप झालं. पण असं नाही. दीप म्हणजे काय, तो सुरुवातीला आपण दिवा लावला तो दिवा तर आहेच, पण दीप म्हणजे काय की निरांजनामध्ये एक तुपाची फुलवात. आता बरेच जण काय करतात, एकच तुपाची फुलवात लावतात, पण आमच्याकडे काय आहे की दोन फुलवाती एकत्र करायच्या, त्याच्यामध्ये तुपात भिजवलेल्या असतात, अजून तूप लावायचं, ह्या लावायच्या. सिंगल फुलवात आम्ही लावत नाही. म्हणजे तुमच्याकडे पद्धत असेल लावायची सिंगल फुलवात तर तुम्ही लावू शकता. ज्या उभ्या वाती असतात त्या पण आम्ही दोन एकत्र करतो लावतो, आणि फुलवात पण दोन एकत्र ठेवतो आणि त्या लावतो. तर फुलवात जी आहे ती निरंजनामध्ये लावायची आणि ते देवांना ओवाळायचं. म्हणजे गणपतीची आरती, आपल्या कुलदेवीची आरती किंवा आपल्या गुरूंची आरती हे करायचं. ठीक आहे, तुम्हाला आरती करणं शक्य झालं नाही, फक्त गणपतीची आरती करायची आणि तो दिवा ठेवायचा, म्हणजे हे झालं दीप.
आपण दीप म्हणजे दिवा लावलेला आहे, मग तो माझा चौथा उपचार झाला असं नाही. दीप म्हणजे काय की देवांना आरती ओवाळणे, देवांची आरती करणे, हे आपण करायला हवं. पूजा झाल्यानंतर आरती ही अवश्य करायला हवी. दीप आणि त्याच्यानंतर पुढचा जो उपचार येतो तो म्हणजे नैवेद्य. आता अगो माझी आई अजून सुद्धा करते, म्हणजे माझ्या घरात आता माझ्या मामी असतील, काकू असतील, हे सगळे अजून पण हे करतात. म्हणजे दुपारी दोन जरी वाजले ना की आता समजा सकाळी आठ वाजता देवपूजा झाली आणि स्वयंपाक जो आहे तो बारा वाजता एक वाजता झाला, काही कामानिमित्त हे झालं, तर ते एक दोन वाजेपर्यंत देवांना तो नैवेद्य दाखवणार. सकाळी साखर वगैरे ठेवणार, पण जेव्हा स्वयंपाक होईल तर तो नैवेद्य देवांना दाखवणार आणि त्याच्यानंतरच घरात जेवण करणार. या पद्धतीने आजही माझ्या घरात होतं. आता माझ्याकडून होत नाही, कधी कधी होतं, कधी कधी होत नाही, पण माझ्या सगळ्या घरांमध्ये असं होतं. आणि पूर्वीची लोक अशीच करायची, जे स्वतःला आपल्याला जेवायला स्वयंपाक बनवलाय तो नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यानंतरच तो आपण घरातल्यांनी ग्रहण करायचा. पण तसं जरी शक्य नसेल, रोज साखरेचा, खडी साखरेचा किंवा तुम्ही लाडू बनवून ठेवा, काहीतरी ठेवा, फळांचा नैवेद्य नित्य नियमाने रोज देवांना दाखवायचा आणि त्यानंतर दिवसभरामध्ये तो आपल्या घरातील लोकांनी ग्रहण करायचा. नाही तर तो तसाच साखर दाखवली, चार चार दिवस तसंच पडलंय, लोळत लोळत परत टाकून दिलं, तर असं नाही करायचं. रोजच्या रोज जे काही नैवेद्य काहीतरी दाखवायचा आणि तो आपल्याला घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर सकाळी देवपूजा झाली की साखर वगैरे ठेवायची आणि जेव्हा तुमचा स्वयंपाक होईल तर एका ताटलीमध्ये जे काही तुम्ही वरण भात भाजी पोळी करता त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपण घरातील लोकांनी तो जो नैवेद्य आहे तो ग्रहण करायचा. या पद्धतीने जी रोजची पंचोपचार पूजा आहे ती आपण करू शकतो. आणि रोज देवपूजा झाल्यानंतर आपल्या कुलदेवीचं जे स्मरण आहे, जो कोणता मंत्र असेल तुमच्या कुलदेवीचा, तो कमीत कमी अकरा वेळा नित्य नियमाने रोज देवपूजा झाल्यानंतर किंवा एक माळ तरी तो मंत्र देवपूजा झाल्यानंतर आपल्याला म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ.